त्यांनी या महाविजय संकल्प सभेला संबोधित करावा अशी विनंती आहे.
माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीची जाहीर सभा होत आहे आणि या सभेसाठी थोड्याच वेळामध्ये या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. व्यासपीठावरती उपस्थित असलेले या राज्याचे माजी व या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis, उमेदवार आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर आणि आदरणीय व्यासपीठ सर्व आमदार महोदय आणि जमलेल्या शेतकरी भावांनो, माता भगिनी, तरुण मित्रांनो आणि पत्रकार भावांनो, भावांनो, ही निवडणूक खऱ्या अर्थानं देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून देशाला एक कणखर नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदींच्या रूपाने आपल्याला द्यायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं माढा मतदारसंघ हा मतदारसंघातली जनता ही लढाऊ जनता आहे. कारण दोन हजार चौदाला याच मतदारसंघामध्ये मी ज्यावेळी निवडणुकीला उभा राहिलो त्यावेळी गावगाड्यातला शेतकरी, शेतमजूर, बारा बोलुतेदार, आलुतेदार सगळा बहुजन समाज एक झाला आणि प्रस्थापिताच्या विरोधामध्ये लढायला उभा राहिला आणि माझ्यासारख्या फाटक्या माणसाला समोर बसलेल्या जनतेनं पाच लाख मतं दिली आणि प्रस्थापितांना हादरा देण्याचं काम दोन हजार चौदा मध्ये केलेलं होतं. आता सुद्धा तीच परिस्थिती आहे. हा लढा प्रस्थापितांच्या विरोधातला आहे, घराणेशाहीच्या विरोधातला आहे. जे आज आपल्या समोर उमेदवार म्हणून आलेले आहेत यांना फक्त एक विचारा की तुम्हाला आम्ही सत्तेवरती बसवलं पन्नास साठ वर्ष, तुम्ही या मतदारसंघाला काय दिलं? तुम्ही इथल्या जनतेला काय दिलं? इथल्या तरुणाच्या हाताला कोणतं काम दिलं? इथल्या तरुणाला उद्योग उद्योजक म्हणून तुम्ही उभा केलं का? एवढाच प्रश्न या प्रस्थापितांना विचारा. अरे बाबा, गेली साठ वर्ष सत्ता यांच्या घरामध्ये पाणी भरती, साखर कारखाने यांचे, दूध संघ यांचे, कारखान्यावर चेअरमन यांचा, दूध संघाला चेअरमन यांचा, नगराध्यक्ष यांचा, झेडपीला अध्यक्ष यांचा, बँकेला डायरेक्टर यांचा, आमदार यांचा, मंत्री यांचा, म्हणजे ब्रह्मदेवाकडून हिनी लायसनच आणलंय की या परिसरामध्ये आमच्याशिवाय दुसरं पोरग राजकारणामध्ये जन्माला आलेलं नाही असं लायसनच काढलेलं आहे. आणि हे लायसन या निवडणुकीमध्ये आपल्याला रद्द करायचं आहे आणि दाखवून द्यायचं आहे, आम्ही तुमचा वाडा उद्ध्वस्त करणार आहे.
एका बाजूला भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सुद्धा त्यांना न्याय मिळाला, परंतु तेवढ्यावर त्यांचं खऱ्या अर्थानं समाधान झालं नाही. मी या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis आहेत यांना सांगेन की साहेब, आम्ही विस्थापिताच्या विरोधामध्ये लढत आलो, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये, विस्थापिताच्या बाजूनं प्रस्थापिताच्या विरोधामध्ये आम्ही लढत आलो. साहेब, माझी तुम्हाला एक विनंती आहे, ह्यांचं वाडं जर उद्ध्वस्त करायचे असतील तर यांच्या ढुंगणाखाली जो जाळ आहे तो जाळ तेवढा तुम्ही फुंकार मारा, निश्चितपणानं यांचं वाडं उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. अरे यांनी जनतेला अक्षरशः लुटलेलं आहे, जनतेला फसवलेलं आहे. आणि म्हणून या मतदारसंघातल्या जनतेला मी आवाहन करेन, अरे आपण जे मतदान करणार आहे, समोरच्या लोकांच्याकडे काय कार्यक्रम आहे, जे समोरचा उमेदवार आहे त्याला विचारा की तुमचा पंतप्रधान कोण, तुम्ही आम्हाला लग्नाला बोलवताय, अक्षदा वाटताय, हे खरं आहे, पण तुमच्या लग्न मंडपामध्ये नवरदेव कोण आहे? अरे ज्या इंडिया आघाडीकडे नवरदेवच नाही, मग आम्ही अक्षदा टाकायच्या कुणाकडं? आणि एक साधा दुसरा प्रश्न विचारा की तुम्ही साठ वर्षामध्ये काय केलं? दोन हजार चौदा पूर्वीची रस्त्यांची व्यवस्था काय होती? दोन हजार चौदा पूर्वी राज्यात रस्ते कसे होते? एकमेव या ठिकाणी मोदी सत्तेवरती आल्यानंतर रस्त्यांचं जाळं विणलं गेलं, रेल्वेचं जाळं विणलं गेलं, घर तिथं शौचालय दिलं गेलं, घर तिथं पिण्याचं पाणी दिलं गेलं. प्रधानमंत्री आरोग्य योजनेतून पाच लाख रुपयाचं आरोग्याचं कवच दिलं. आणि इथं जमलेल्या मी माझ्या शेतकऱ्यांना सांगेन की पवार साहेबांना मी प्रश्न विचारतो, दोन हजार चार साली स्वामीनाथन आयोग आला, त्या आयोगानं सांगितलं तर की शेतकऱ्याला मदत करा, परंतु तुम्ही केली का? नाही केली. नरेंद्र मोदींनी आपल्या कारकिर्दीमध्ये शेतकरी किसान सन्मान योजना, किसान सन्मान योजना आणली आणि सहा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकलं. राज्य सरकारनं सहा हजार टाकलं. अरे वर्षाला बारा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये केंद्र सरकारनं टाकलं. आपण किती दमडी तरी दिली का? इथं मोठ्या प्रमाणामध्ये ऊस उत्पादक शेतकरी आहे. अरे ऊसाचा एफ आर पी या वर्षी न मागता केंद्र सरकारनं प्रति टन अडीचशे रुपये वाढवला, म्हणजे अडीचशे रुपयानं एफ आर पी मध्ये वाढ केली. अरे सरकार शेतकऱ्याच्या बाजूने दुष्काळ भागाला पाणी दिलं, अनेक पाण्याच्या योजना सुरू झाल्या. आणि म्हणून निश्चितपणानं समोरच्या उमा उमेदवाराला आपल्याला विचारावं लागेल की बाबा, तू पवार साहेबांच्या मागणं उभा नेमका राहिलायस कशाला? अरे पवार साहेबांच्या मागणं त्याच्या घरातलं पण कोण राहिलं नाही. अजितदादा बी गेले, कंटाळून गेले. मी परवाच्या सभेत म्हटलं की हे म्हातारं एवढं एवढं कडू आहे, म्हणजे अजितदादाला सुद्धा घरातला कारभार हातात दिला नाही. मी म्हटलं परवा की एक किल्ली कमरेला लावून हिंडतया, पण अजितदादा हुशार निघाला. अजितदादानं किल्लीचा आणि कुलपाचा नाद सोडला आणि अख्खं घरच उचलून अजितदादा बाहेर पडले, कारण अजितदादाला कळलं की हे काय आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर आपण बघितलं, devendra fadnavis नावाचा एकमेव माणूस असा जन्माला आला की या प्रस्थापितांच्या छाताडावर पाय ठेवून उभा राहिला आणि या सगळ्या घड्या उद्ध्वस्त झाल्या. एकमेव माणूस नाही. शरद पवारांना वाटत होतं की माझ्या एवढा चलाक कोण नाही, कारण या माणसानं जनता दल संपवला, या माणसानं शेका पक्ष संपवला, या माणसानं कम्युनिस्ट पक्ष संपवला, या माणसानं कर्तबगार माणसं राज्यातली संपवण्याचं कटकारस्थान खऱ्या अर्थानं शरद पवार यांनी केलं. आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणातला शकुनी मामा कोण असेल तर त्याचं नाव शरद पवार आहे. आणि म्हणून निश्चितपणानं या शकुनी मामाचा पराभव या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ही जनता केल्याशिवाय अजिबात शांत बसणार नाही, थांबणार नाही. आणि म्हणून निश्चित मला खात्री आहे की यावेळी माढा मतदारसंघामध्ये निश्चित क्रांती होणार आहे. कारण एका बाजूला संजय मामा आहेत, बबन दादा आहेत, इकडं सांगोल्यामधून आमचे बापू आहेत, हे सगळी मंडळी एका बाजूला परिचारक मालक आहेत. अहो माझ्या निवडणुकीमध्ये साहेब अदृश्य शक्ती ही संजय मामांची होती, म्हणजे मामा पाठीमागे होते परंतु सूत्र सगळे मामा हलवत होते आणि उघड ढाण्या वाघ माझ्या खांद्याला खांदा लावून उभा होता तो रणजित नाईक निंबाळकर हा उघड्या छातीनं माझ्या बरोबर होता. कारण रणजित नाईक निंबाळकर हा रात्रंदिवस काम करणारा व्यक्तिमत्व आहे, पायाला फिंगरी बांधून काम करणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याबरोबर जयकुमार गोरेजी माणमध्ये आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, हिंची कुठेही हवा नाही, हे उगाच उठवत असतात, इकडं रान पेटलंय तिकडं पेटलंय. अहो काय पेटलंय? जिने कारखानं खाल्लं, पतसंस्था खाल्ल्या, त्याच्यासाठी लोकांनी आत्महत्या केल्या. अरे तुम्ही अनेकांची घरं उद्ध्वस्त केलेली आहेत. या निवडणुकीमध्ये ती जनता तुम्हाला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो की कमळासमोरील बटन दाबून रणजित नाईक निंबाळकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद. जय हिंद.